राम राम भावांनो. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की पोल्ट्री फार्ममध्ये काय काय स्वच्छता आणि काय काय मेडिसिन दिल्या पाहिजेत. तर चला मित्रांनो, आपण पहिले स्वच्छतेकडे जाऊ. तर मित्रांनो, आम्ही हा गवत याच्यासाठी ठेवला आहे की बापा यांना हिरवा चारा मिळून मिळावा म्हणून. आता पावसाची वेळ असल्यामुळे सध्या आम्ही काही त्यांना हिरवा चारा देत नाही आहोत, म्हणून आम्ही हा असं गवत ठेवला आहे. तर काल तुम्ही बघितलाच आपली वॉल कंपाऊंड म्हणजे कंपाऊंड कशी केली म्हणून. आज आपली कं कंपाऊंड पूर्ण कंप्लीट झाली. त्या कॉर्नरमध्ये छोटीशी राहिली आहे. हे कवेलू पण खतम झाले होते, तर आपण आज कवेलू बोलवणार आहोत. आता आम्ही गावामध्ये फिरलं आणि विचारलं कोणाकडून कवेले आहेत का म्हणून, त्यांनी आम्हाला कवेलू दिले. आता आम्ही सकाळी दहा वाजतापर्यंत आपण घेऊन येऊन जाऊ. आपण बघत आहोत ऑटो रिक्षाची वाट, म्हणजे आपण ई रिक्षाची वाट बघत आहोत. ई रिक्षा मिळालं की आपण करून घेऊ. आणि त्याच्यानंतर राहिलेलं काम म्हणजे इथं एक येण्या जाण्यासाठी आपल्याला गेट म्हणजे एक दरवाजा बनवायचा राहिला आहे. आणि ही पण जागा पॅक करून घ्यायची आहे. ही पॅक झाल्यानंतर आपण असं बाहेर जसं बघा कंपाऊंडच्या बाहेर तर पक्षी दिसत आहेत, तो पण बघा तिकडे, हे असे फिरणार नाही. आणि याच्यामध्ये हिरवी हवा म्हणजे झाडांची हवा, नॅचरली हवा ही आली पाहिजे म्हणून आपण हिरवी नॅट लावला होती, ती पण चांगलीच आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता इथं आम्ही कोंडा टाकला होता, म्हणजे ता धानाचं भुसा, त्याला आम्ही कोंडा म्हणतो. जे धानामधून आपण भात काढतो किंवा तांदूळ काढतो आणि तो उरलेला असते त्याला आम्ही कोंडा म्हणतो. त्याच्यामध्ये आम्ही तुम्ही अधेमध्ये बघू शकत असाल की बाबा त्याच्यामध्ये हिरवं हिरवे पाने दिसत आहेत, ती म्हणजे पाने याचे होईत कडुलिंबाचे, ते एक अँटीबायोटिकचे काम करते म्हणून आम्ही तो टाकला होता. आणि त्याच्यानंतर आपण हा भुसा आता की लास्ट टाईम आम्ही चेंज केला होता दहा तारखेला, आता आम्ही चार दिवसामध्ये हा भुसा चेंज करणार आहोत. आम्हा आमच्याकडे एक युरियाची बोरी आहे, ती त्या बोरीभर आपण ह्या कोंडा घेऊन येतो आणि दर दहा दिवसांनी आपण चेंज करत असतो. त्याचे कारण म्हणजे जी त्यांचे मल असते किंवा त्यांचे जो वेस्ट असते, विष्ठा असते, त्याच्यामुळे काही बिमाऱ्या तयार होत असतात किंवा काही व्हायरस तयार होत असतात, म्हणून आम्ही नाही का ते चेंज करत असतो. तर हा वेळोवेळी तुम्हाला चेंज करायचे असते. आणि त्याच्यानंतर तुम्ही आमचं सेट तर बघितलाच आहात, आम्ही एक ऑगस्टला हा फॉर्म चालू केलं होतं. त्याच्यामध्ये आपण काही पक्षी आणले होते, ते पिल्लेवाले आणले होते, ते घरचेच होते. त्याच्यामधून एका पक्षानं अंडे देण्यास सुरुवात केली होती. तर बघूया त्या पक्षाचे अंडे. तुम्हाला माहितीच आहे आपण हे कशाच्या कशा पद्धतीने बनवले होते. इथं रात्रीच्या वेळेस काही पक्षी बसत असतात, हे बघा.
हे आपल्या पक्षानं अंडे देण्यास सुरुवात केली होती, अंडे देत आहे. याच्यामध्ये आम्ही निमखली म्हणजे जो निंबाचं कडुलिंबाचं पालं असते ते या पोतुलीमध्ये भरून ठेवलं आहे. आणि आम्ही लाईटसाठी म्हणून आम्ही ही एक मशीन वापरत असतो. ही मशीन तुम्हाला नंतर आम्ही दाखवल्या जाईल. आता ही बंद करून ठेवली आहे, आल्यानंतर आम्ही बंद करून ठेवतो. इथं हा जो बोर्ड आहे याच्यामध्ये लाईट येत असते, दि दिवसभर लाईट असते. आज लाईट नाही आली आहे, आज थोडंसं काही प्रॉब्लेम असेल म्हणून काही लाईट आली नाही. सेट तर बघितलं अशा, ही चढण्यासाठी, ही बसण्यासाठी, आजूबाजूचं तुम्हाला बाकीच्या व्हिडिओमध्ये माहीतच आहे. आणि मागच्या व्हिडिओमध्ये म्हटल्याप्रमाणे तुम्ही आम्हाला सबस्क्राईब केलं त्याच्याबद्दल धन्यवाद. जे आमचे सबस्क्रायबर आहेत त्यांना तर मनापासून धन्यवाद, आणि जे येणारे आहेत त्यांना पण तुम्ही आमच्या या आमच्यासोबत जोडा, आमच्यासोबत बोला. तुम्ही आम्हाला नंबर मागू नका, तुम्ही इंस्टाग्रामवर आम्हाला फॉलो करा, अगर नको करा, मी तसं कंपल्सरी करत नाही, कारण इंस्टाग्रामवर आम्ही तेवढं ॲक्टिव्ह राहत नाही. तुम्ही तिथं आम्हाला मेसेज करू शकता. मेसेज केल्यानंतर तुम्ही बोलला, आम्ही पर्सनली नंबर देऊ, कमेंटमध्ये नंबर नाही देऊ शकत. त्याचे कारण म्हणजे आपलं फॉर्म तेवढं मोठं पण नाही आहे आणि आपण तुम्ही आम्हाला सपोर्ट पण केले नाही आहे. ज्यांनी सबस्क्राईब केलं असतील त्यांना आम्ही पर्सनली मेसेज करा, आम्ही त्यांना आम्ही नंबर देऊ आपला, त्यांच्यासोबत बोलू. आणि काही अडचण आलीच तर आपण एक ग्रुप बनवून घेऊ व्हॉट्सअपवर आणि त्याच्यावर नंतर आपण बोलत जाऊ. तुम्हाला काय वाटते, पक्ष्यांना कोणती औषध दिली पाहिजे, काय दिली पाहिजे, किंवा तुम्हाला माहीत असलेले जे अनुभव आहेत ते आम्हाला सांगू शकता तुम्ही. आम्ही ट्राय करून ट्राय करून नाही करण्याचा प्रयत्न करून म्हणजे करूनच, आणि ट्राय केल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो आपण मेडिसिन पण दाखवून देतो. आपण म्हटल्याप्रमाणे हा मी पेज ठेवला होता, काही आपले अनुभव लिहायले, कोणी फीडबॅक दिला तर फीडबॅक द्यासाठी म्हणून. हा बघा, आम्ही हा पावडर आहे, केव्हा सर्दी वगैरे झाली पक्ष्यांना तर आम्ही हे देत असतो. तुम्ही नाव बघू शकता. आपल्या गावालगतच्या किंवा आपल्या खेळालगतच्या एखाद्या गव्हर्मेंट हॉस्पिटलला जाऊन हा पावडर तुम्ही घेऊ शकता, म्हणजे फ्रीमध्येच असते पण तुम्ही मागू शकता. आणि त्याच्यानंतर ही जी औषध आहे ती आम्ही जेव्हा पक्ष्यांचे डोळे सुजतात, चेहरा सुजून येते आणि डोळ्यामधून पाणी गळते आणि तोंडामधून लाळ म्हणजे बाहेर येत असते, तेव्हा आम्ही ही गोळी देत असतो. हे गोळी कशी द्यायची आणि किती द्यायची ते आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही कमेंटमध्ये सांगा, आम्ही पूर्ण डिटेल देऊ.
आणि एखादा पक्षी चालताना किंवा असं बसू बसू राहत असेल ते दे ते तुम्ही त्यावेळेस ही औषध देऊ शकता. ही विज हे म्हणजे विजक्शन वाटे द्यायची असते. तुम्हाला दाखवतो एक पक्षी, आपल्याजवळ तसं पण एक पक्षी आहे. आपण काय ह्या सुई आहेत, हे विजक्शन आहेत, हे आमच्याकडे एक म्हणजे सेपरेटच ठेवलेले आहेत, पहिल्यापासूनच ठेवत होतो आपण. आता तुम्हाला तुम जे मागून औषध दाखवले विजक्शन वाटे द्यायची, ते कशा पक्ष्यांना द्यायची. आपल्याजवळ तसा पण एक पक्षी आहे, तो अलगच राहते, तो थोडासा मनात घाबरणे वगैरे त्याच्यात असते, जवळ नाही दाखवू शकत पण इथूनच दाखवू शकतो. तर बघा तो जो पक्षी आहे ना तसंच बसून राहत होता, दोन दिवस झाले तर आम्ही ते औषधी दिली. कोणता पण पक्षी जाओ ते घाबरत होती, म्हणजे त्याच्या मनामध्ये एक घाबरेपणा, त्या पक्ष्याच्या घाबरेपणा आली होती, म्हणून आम्ही त्यांना ती औषध देत आहोत. त्याला आम्ही त्या म्हणजे दोन्हीत औषध देऊ शकतो, आपण पाण्यात पण देऊ शकतो, पण पाण्यामध्ये कसं आहे, जेवढे आपण पाण्यामध्ये औषध टाकून तेवढे ते औषध पिणार आहे का, तेवढा पाणी पण पिणार आहे का. जरी आपण पाणी कमी दिला आणि औषध टाकला तर ते औषधीची म्हणजे कशी एक स्मेल येते किंवा एक वास येते, त्या वासेमुळे माहिती आहे का ते म्हणजे पक्षी तो औषध पिणारच नाही, म्हणून आम्ही त्याला विजक्शन वाटे देत असतो. तर विजक्शनमध्ये आपण कसं देत असतो की बाबा पंखातून पण देऊ शकतो विजक्शन किंवा पायाला पण देऊ शकतो, पण सहजासहजी पंखामध्ये द्यायची असते. त्याचे कारण म्हणजे कसं आहे, पायाला जर विजक्शन दिलं तर त्याच्या पायाला थोडी इजा होते, तर त्याच्यामुळे त्यांना चालण्यास प्रॉब्लेम होते. आणि पहिले पहिला त्याला त्रास असतो की चालणे न चालता येणे किंवा थोडा कमजोरी येणे, तर आपण काय करतो मग पायालाच दिल्यानंतर त्याला आणखी त्रास होईल, तर तो त्रास नको व्हावा म्हणून त्याला आपण पंखामध्येच दिला पाहिजे. आणि तुम्ही लासोटा गंभोरा ती पण पंखावाटेच देऊ शकता. आणि तुम्हाला जरी काही म्हणजे त्यांना काही असं म्हणजे आजार असतील पक्ष्यांना, त्याच्याबद्दल काही माहीत असेल तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगू शकता आणि औषध पण सांगू शकता. आपण त्या आजारावर आपण तीच औषध देणार, तुम्ही जे सांगाल तेच. मी त्या दिवशीच्याच व्हिडिओमध्ये म्हटलो होतो, अनुभव तुमचा साथ आमची. तर अनुभव तुम्ही आम्हाला द्या, आम्ही तुम्हाला साथ देऊ. आणि काही अडचण पडल्यास आम्हाला विचारू शकता किंवा सांगू पण शकता. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी तुम्ही आम्हाला फॉलो करा आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद मित्रांनो.